मी सुरेखा चंद्रकांत कवडे. आज आम्ही अर्ज भरला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट. कारण खरं सांगायचं म्हणलं तर पक्षाने आणि आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि पुण्याचे पालकमंत्री यांनी आमच्यावरती जो विश्वास ठेवला, प्रथमतः मी त्यांचे आमच्या पूर्ण चारही उमेदवाराच्या वतीनं आभार व्यक्त करते. आणि जे उमेदवार आम्हाला पक्षाने दिलेत अतिशय चांगले उमेदवार, कारण की जर पाहता मागचा इतिहास जर पाहता आपले बंडूतात्या गायकवाड असतील, ते पुण्याचे उपमहापौर होते आणि त्यांची आता ही पाचवी टर्म आहे महानगरपालिकेमध्ये निवडून जाण्याची. तसेच संदीपदादा कोदरे, त्यांच्या मिसेस चंचलाताई कोदरे या पुण्याच्या महापौर होऊन गेल्यात. म्हणजे तसं पाहिलं तर आम्ही चारही, मी पण आता तिसरी टर्म माझी महानगरपालिकेमध्ये काम करण्याची मला संधी पक्षाने दिली. आम्ही आणि तसेच गयाबाई गायकवाड या AC उमेदवार आहेत. आम्ही चारही उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे जनतेच्या समोर काम करण्यासाठी जाणार आहोत. कारण आतापर्यंत जनतेने आम्हाला यामागेही खूप चांगलं सहकार्य केलं आहे आणि आमच्यावरती प्रेम दाखवलं, आम्हाला कामं करण्याची संधी दिली. यापुढे पण जनता आमच्या खंबीरपणे पाठीशी उभी राहील अशी मला या अपेक्षा आणि त्या जनतेकडनं सहानुभूती आम्हाला मिळेल आणि पुढील कामं करण्यासाठी जनता आम्हाला नक्कीच महानगरपालिकेमध्ये संधी देईल. सर्व प्रभागातील माझ्या मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी विनंती करते की आम्ही चारही उमेदवार आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर उभे राहू, आपल्या सुखदुःखासाठी आम्ही कायम सहकार्य समोर तुमच्या येऊ. आणि मी माझ्याबाबत जर सांगायचं म्हणलं तर BT Kawade road असेल, पूर्ण घोरपडी गाव मगरपट्ट्यापर्यंत माझा जुना वार्ड होता. यामध्ये सर्व मतदार बंधू भगिनी माझ्या खंबीरपणे कायम पाठीशी उभ्या राहिलेल्या आहेत. आणि आता येणाऱ्या 15 तारखेला निवडणुका होत आहेत महानगरपालिकेच्या, त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच ही जनता माझ्या पाठीशी उभी राहील आणि आम्ही चारही उमेदवार घड्याळ चिन्ह आमचं असणार आहे आणि घड्याळाच्या चिन्हासमोरील ते बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी ते विजयी करतील. धन्यवाद.